पुण्याचा महापौर हा भाजपाचाच होणार असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. Murlidhar Mohol यांची प्रतिक्रिया, पुणेकर विकासाला मत देतात, इथली जनता सुज्ञ आहे असं मंत्री Murlidhar Mohol यांनी म्हटलेलं आहे. पुणे महापालिका निवडणूक या ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. तर युती तुटल्यानंतर मात्र भाजपाकडून आपलाच महापौर होणार असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. मंत्री Murlidhar Mohol यांनी हा विश्वास व्यक्त केलाय.
पुणेकरांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी म्हणून जे काही आपण काम केलं असेल ते या निवडणुकीच्या निमित्तानं आपण जनतेसमोर ठेवूया. मला विश्वास आहे की पुन्हा एकदा पुणेकर जनता ही आपल्याला समर्थन देईल, आपल्या सोबत उभी राहील आणि त्याचंच प्रतिबिंब किंवा त्याचं प्रतीक आपण जर पाहिलं तर काल आपले दोन उमेदवार या ठिकाणी बिनविरोध निवडून आले. विरोधकांनी फॉर्म मागे घेतले कारण त्यांना ही भीती होती की निवडणुकीला उभे राहिलो तर आमचं डिपॉझिट सुद्धा जाईल. आणि त्यामुळे हाच एक विचार, हाच एक संदेश पुण्यामध्ये आहे. पुणेकर जनता ही आपल्या सोबत आहे आणि म्हणून आपला विजय निश्चित आहे. शंभर टक्के आपला पुण्याचा महापौर पुन्हा एकदा हा भारतीय जनता पार्टी आणि आरपीआय युतीचा होईल, याच्यामध्ये कुठली शंका नाही. पण हा विचार केवळ मनामध्ये न ठेवता आपल्याला प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे.